एकोणीस तारखेला गाडी घेतल्यामुळे त्यांना सकाळी दुसऱ्या दिवशी विचारायला गेला असता त्यांनी मला आरेरावीची भाषा करून उलटसुलट बोलून मलाच मारहाण करून गाडी न देण्याचं कारण करून खूप मारलं. तसेच मी
काय कोण मारले होते, कोण होते?
त्यांचं नाव बोधे मॅडम होते, मोदे बोधे. आणि ते युनिफॉर्म नव्हतं, काय नव्हतं त्यांच्या अंगावर. विचारलं असता अजून मारले.
किती तारखेला झाली मारहाण?
एकोणीस तारखेला.
एकोणीस तारखेला. मग तुम्ही सांगितलं नाही का ॲडव्होकेट आहे?
सांगितलं सगळं, ॲडव्होकेट दाखवलं, I D card दाखवलं असता तरी पण त्यांनी मला I D card माझं फेकून दिलं आणि परत मारत राहिलं.
तरी पण मारा.
बेल्ट बेल्टनी मारलं, पूर्ण अंगाला मारलं, सगळं लागलं माझ्या हाताला.
मग तुम्ही सिव्हिलला गेले नाही एफ I R?
सिव्हिलला जाऊन केलं, सगळं केलं, तिथे पण माझी एम एल सीवर खाट मारण्यात आलेली आहे.
गाडी कशासाठी जप्त केली तुम्ही?
गाडी रात्री गाडी बंद पडली होती, त्या उद्देशाने फक्त मी घरापाशीच ठेवलं होतं बाजूला. माझं घर तिथनं दोन मिनटाच्या अंतरावरच आहे.
बेवारस म्हणून.
माझा मित्र आणि मी परत जाऊन घेऊन चालू करून येणारच होतो, पण दहा मिनटात घटनास्थळी पोचताना गाडीच्या ह्याच्या हां पोलीस स्टेशनला गेले.
गाडी तुम्ही पोलीस स्टेशनला लावली होती का?
आम्हाला सकाळी सातला कळालं, तिथून आम्ही पुढची हे केलेलं आहे कारवाई. बेल्टने मारलेलं आहे, बेल्टने मारलेलं आहे, हाताबुक्क्या मारलेलं आहे. दोघा तिघा पोलिसांनी माझ्या हातं पकडलेत.
कोण कोण होते, नाव माहिती आहे का तुम्हाला?
दोन तीन पोलिसांनी मी तोंड ओळख तोंड ओळख आहे माझी, पण बोधे मॅडमनी लाताबुक्क्या घातले, डोक्यात बेल्ट मारले, भरपूर कपडे फाटेपर्यंत मारलेले आहेत, शिवीगाळ पण केलेलं आहे.
मागणी काय तुमची आता?
माझी मागणी कारवाई त्यांच्यावर व्हायला पाहिजे ना. हां, गुन्हा दाखल व्हावा व कारवाई होण्यात.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रियाज शेख, उपाध्यक्ष, Solapur बार असोसिएशन Solapur. काल दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आमच्या Solapur बार असोसिएशनचे युवा सदस्य सागर मंद्रुपकर हे परगावी गेले होते. त्यांनी त्यांच्या मित्राला घेण्यासाठी एस टी स्टँडला बोलवलं होतं. त्यामुळे त्यांचा मित्र त्यांची गाडी घेऊन एस आर पी कॅम्पकडून त्यांना आणण्यासाठी निघाला होता, परंतु गाडीमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने ती गाडी त्यांनी तिथंच सोडली होती त्यांच्या मित्रांनी आणि दुसरी गाडी घेऊन गेले होते. नंतर जोपर्यंत त्यांना घेऊन आले तोपर्यंत ती गाडी त्यांना जिथं लावली होती तिथं गाडी मिळून आली नाही. त्यांनी शोध घेतला तरी पण गाडी मिळून आली नाही. त्यामुळे त्यांनी दुसऱ्या दिवशी असं त्यांना समजले की विजापूर नाका पोलिसांनी सदरची गाडी हे बेवारस असल्यामुळे ते आहे घेऊन गेलेले आहेत. त्यामुळे दुसऱ्या दिवशी वीस तारखेला ते त्या ठिकाणी गेले आणि पोलीस स्टेशनला त्यांनी गाडी मागितली. त्यावेळेला संबंधित पोलीस स्टेशनचे आणि इतरही त्या ठिकाणी काही लोकं होते, त्यांची वादावादी चालू होती. त्यामुळे ह्यांनी मी वकील आहे, मला कोर्टात जायचं आहे, मला काम आहे, माझी गाडी थोडी लवकर द्यावी असं सांगितले असता तुझी गाडी जमा केलेली आहे वगैरे वगैरे काही बाचाबाची करून उलट त्यांची गच्ची धरली आणि त्यांना गच्ची धरून एका खोलीमध्ये घेऊन जाऊन चार ते पाच पोलिसांनी बेदम बे लाताबुक्क्याने आणि बेल्टने मारहाण केली. ती मारहाण झाल्यानंतर ते तात्काळ लगेच त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलला धाव घेतली आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एम एल सी करून त्या ठिकाणी त्यांनी उपचार घेतला.
सदरची घटना घडा आम्हाला बार असोसिएशनला समजल्यानंतर आम्ही बार असोसिएशनचे पदाधिकारी या नात्याने आमच्या सदस्यावर जो हल्ला झालेला आहे त्याची दखल घ्यावी आणि नेमका प्रकार काय आहे हे पाहण्यासाठी सिव्हिल हॉस्पिटलला गेलो. त्यानंतर पाहिलं असता त्यांच्या सर्वांगावर जे आहे लाल लागलेलं, त्यांचं अंग सुजलेलं होतं आणि त्यांना झालेली मारहाण स्पष्टपणे दिसून येत होती. त्यामुळे आम्ही तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगावे म्हणून आम्ही काल भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु काल दुपारी जे आहे सी पी साहेब आणि डी सी पी साहेब पोलीस स्टेशनला इन्स्पेक्शनला गेलेले असल्याने आमची काल भेट झाली नाही. त्यानंतर तात्काळ सदरची घटना ही गंभीर असल्याने या घटनेचा पडसाद जास्तीत जास्त होऊ नये आणि तात्काळ ह्याच्यावर कारवाई झाल्यास वकिलांच्या ज्या भावना आहेत ते अनावर होऊ नयेत म्हणून आम्ही आज तात्काळ जी आहे Solapur बार असोसिएशनची तातडीची विशेष सर्वसाधारण सभा बोलावली होती. या सभेमध्ये आम्ही ज्या पोलिसांनी आमच्या वकील बांधवांना विनाकारण मारहाण केलेली आहे आणि कारण नसताना कायदा हातात घेऊन त्यांनी अतिशय बेदम मारहाण करून त्यांना गंभीररित्या जखमी केलं, अशा पद्धतीच्या अशा पोलीस अधिकाऱ्यांना तात्काळ कारवाई करावे, त्यांचं निलंबन करावं आणि त्यांचं तडकाफडकी बदली करून त्यांना कंट्रोलला बदलून घ्यावं, अशा पद्धतीनं कारवाई करून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा भविष्यामध्ये वकील असताना ते सांगत असताना की मी वकील आहे, त्यांचा I card फेकून देणे अशी ही प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी पोलीस खात्यातील काही लोकांनी केलेला आहे. आणि पोलीस प्रशासनामध्ये अशा अधिकारी कर्मचाऱ्यांची कुठल्याही प्रकारे मुजोरी चालणार नाही. कायद्याला धरून चालणारं हे राज्य आहे, कायद्याने त्यांना चालावं लागेल, कुणालाही कायदा हातात घेण्याचा अधिकार नाही आहे. त्यामुळे आज रोजी आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेब आणि साय उपायुक्त साहेब यांना भेटण्यासाठी आलो होतो, परंतु ते उपलब्ध नसल्याने सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने साहेब यांना आम्ही वकिलांचं निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला तात्काळ सोमवारपर्यंत तुम्हाला या प्रकरणामध्ये चौकशी करून कारवाई करण्याचं दिसेल आणि नक्कीच तुम्हाला आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा आपल्या मीडियाच्या माध्यमातून पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो की अशा प्रकारे कुठल्याही चुकीचे कृत्य आपण करू नयेत आणि वकिलांच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारचे हल्ले करू नयेत, वकिलांना चुकीचं किंवा वकिलांना कमी लेखण्याचे प्रकारसुद्धा करू नयेत, अन्यथा गंभीर परिणामाला तुम्हाला भोगावं लागेल. यापूर्वीसुद्धा आपण पाहिलेलं आहे की विट्यामध्ये एका वकील बांधवाला जे आहे घरातून ओढून घेऊन गेले, त्या प्रकरणी सुद्धा C C T V footage हजर करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले आहेत आणि त्याचं प्रकरण चालू आहे. त्यामुळे स्वतःची नोकरी वाचवावी आणि व्यवस्थितपणे सन्मानपूर्वक वागणूक देऊन कायदेशीर काम करावं अशी आमची विनंती आहे.
निवेदन आम्ही शेपी साहेबांना दिलेलं आहे की आमचे सदस्य सागर मुंद्रोपकर यांनी गाडी मागण्यासाठी पोलीस स्टेशन गेले असता त्यांना अरेरावीची भाषा वापरली, गाडी दिलीच नाही आणि वकील आहे असं सांगूनसुद्धा त्यांचं ते I card त्यांनी फेकून दिलं आणि गच्चीला धरून त्यांना मारत नेलं. वास्तविक पाहता की वकील आहे असं सांगण्यापेक्षा गाडी मागाय गेले होते आणि गाडी अ, वार बेवारस गाडी म्हणून त्यांनी घेऊन गेली होती. इनफॅक्ट घराजवळची गाडी बेवारस असायला काही गरज नाही, तरीसुद्धा बेवारस ग- गाडी घेऊन घेऊन गेले. आणि ह्यांना जेव्हाच माहीत झालं की गाडी विजापूर पोलीस स्टेशनला आहे, त्यावेळेस त्यांनी ती गाडी न देता अ, अगदी अमानुष मारहाण केली. मारहाण केल्यानंतर त्यांच्या वडिलांना बोलवून घेतलं, त्यांनाही बसवून ठेवलं आणि हे सर्व सी सी टी व्हीमध्ये कैद आहे. परंतु की तक्रार अ, कालपासून तक्रार अ, द्यायचा प्रयत्न करतात, तक्रारही घेतलेली नाही. सिव्हिलला अ, हजर झाले आणि त्यांनी अ, ट्रीटमेंट चालू असताना एम एल सी वगैरे दाखल केली, पण असं क समजतं आहे की त्या एम एल सीवर खाट मारली गेली, परंतु कालपासून दखल घेतली नाही. त्यामुळं आम्ही आज बार असोसिएशनमध्ये जी मिटिंग घेतली, सदर घटनेचा निषेध व्यक्त केला आणि अ, गुन्हा दाखल होणे व्हावा आणि त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी आणि ज्या अधिकाऱ्यांनी मारहाण केली त्यांचं निलंबन व्हावं अशा स्वरूपाचे निवेदन आम्ही आज सी पी साहेबांना दिलेलं आहे.